एक होते माकड आणि एक होता ससा. दोघांची खूप दोस्ती होती. ससा हिरवे हिरवे कवळे गवत खायचा आणि माकड झाडावरची फळे खायचा. असे बरेच दिवस निघून गेले. माकडाने सशाला सांगितले,
तू बिळातून बाहेर जाऊ नकोस, तुला कोणीही फसवील. ज्या वेळेस तुझ्यावर संकट येईल त्यावेळी तू मला आवाज दे.
एक दिवस लांडगा आला आणि तो सशाला म्हणू लागला.
ससे भाऊ, ससे भाऊ, चल माझ्या बरोबर, तुला चांगलं हिरवं हिरवं गवत खायला मिळेल.
ससा म्हणाला,
नको नको, मी इथेच थांबतो.
पण लांडगा काही ऐकेना. त्याने गोड गोड बोलून सशाला तयार केले. सशाला पण हिरवा पाला मिळणार म्हणून तोंडाला पाणी सुटले आणि तो लांडग्याबरोबर निघाला. इतक्यात माकड आले आणि सशाला म्हणाले,
तू एकटा बाहेर जाऊ नकोस, माझे जरा ऐकत जा.
इतक्यात काय झाले, माकडाने लांडग्याला पाहिले, पण काही न बोलता तो सशाच्या मागोमाग निघाला. ते खूप लांब लांब गेले. शेवटी ससा चालून चालून दमला. त्याला खूप भूक लागली. तो लांडग्याला म्हणाला.
लांडगे भाऊ, लांडगे भाऊ, अजून किती लांब आहे तुमचा तो हिरवागार मळा?
लांडगा म्हणाला,
आलाच आता जवळ.
शेवटी एकदाचा लांडगा थांबला. तसे ससा म्हणाला.
लांडगे भाऊ, हा तर समुद्र किनारा आहे, दगडकोटे आहेत, पाणी आहे, मोठी मोठी झाडे आहेत, पण आपला हिरवागार गाजराचा मळा कुठेच दिसत नाही बरे.
तेव्हा लांडगा म्हणाला,
कसला मळा आणि कसले काय, मी आता तुला खाणार.
ससा खूप घाबरून गेला. इतक्यात माकड तेथे गेले व त्याने पाहिले, ससा आता वाचणार नाही. तेव्हा त्याने जवळच असलेल्या नारळाच्या झाडावर चढून एक एक नारळ लांडग्याच्या डोक्यात मारायला सुरुवात केली. ताबडतोब लांडगा खाली कोसळला. थोड्या वेळाने तो मेला. इतक्यात माकड सरसर त्या झाडावरून खाली सशाजवळ आले आणि म्हणाले,
पहा, मी सांगत होतो की नाही, तू एकटा बिळाच्या बाहेर जाऊ नको. आता मी नसतो तर केवढा प्रसंग तुझ्यावर आला होता.
सशाला पण माकडाचे म्हणणे पटले आणि दोघेजण आनंदाने घरी निघून गेले. पुन्हा जंगलात गेल्यावर माकडाने सशाला असे सांगितले की लांडग्यासारख्या लबाड प्राण्यावर कधीही विश्वास ठेवू नये. त्याच्याशी नेहमी सावधगिरीने वागावे. असे लबाड प्राणी गोड गोड बोलून कधी धोका देतील याचा भरवसा नसतो. आवडली का मुलांना गोष्ट?